तर बघा, आज गुरुपौर्णिमेसारखा पवित्र दिवस आहे. विद्यार्थी मित्र हो, गुरुपौर्णिमेला आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व असलेलं आपल्याला बघायला मिळतं. विद्यार्थी मित्र हो, गुरुपौर्णिमेच्या या शुभदिनाप्रसंगी मी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना Genius coaching institute private limited जे संस्थापक मी स्वतः akshay vinayak rajwade, माझं क्वालिफिकेशन MSc B.Ed आहे. विद्यार्थी मित्र हो, मी मागील 4 वर्षापासनं एक चांगला शिक्षक, मी स्वतःला कधी चांगला समजत नाही, समजणार नाही, पण एक प्रगतशील शिक्षक म्हणून होण्याचा माझा एक उद्देश आहे. विद्यार्थी मित्र हो, तळागाळातील विद्यार्थ्यांपर्यंत अत्यंत कमीत कमी फीमध्ये शिक्षण आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. विद्यार्थी मित्र हो, माझ्या पहिली ते 12वीपासून आणि MPSC पर्यंतच्या सर्व स्पर्धा परीक्षांची फी ही वर्षाला आपण फक्त 5,000 रुपये ठेवलेली आहे. जर विद्यार्थी मित्र तुम्ही माझ्याकडे ऑनलाईन जॉईन केलात तर फी अजूनही कंप्लीट राहते. विद्यार्थी मित्र, मी स्वतः पुस्तक प्रकाशक आहे. मी विविध पुस्तकांचं प्रकाशन आजपर्यंत केलेलं आहे. माझे स्कॉलरशिप, नवोदयचे रिझल्टसुद्धा चांगले आलेले आहेत. आणि विद्यार्थी मित्र, मी मला स्वतःचा हाडाचा शिक्षक समजत नाही, परंतु आजवर जे पालकांनी आपल्याला प्रेम, भरभरून प्रेम दिलेलं आहे, पालक जो आपल्याला रिस्पॉन्स करतायत, प्रतिसाद करतायत, त्याबद्दल मी सर्वांचा शतशः ऋणी आहे. तसेच मी माझा कोणकोणता अनुभव घेतलेला आहे बघा. ज्यावेळी मी शिकत होतो त्यावेळी लोकविद्यालय तुळसणी येथे मी एक 3 महिने एक विज्ञान गणित शिक्षक म्हणून भूमिका बजावलेली आहे. ज्यावेळी माझं शिक्षण पूर्ण झालं MSc physics, त्यावेळी मी 21 bit education private limited, म्हणजे ज्या पद्धतीने बायजूस आहे त्याच पद्धतीने त्याच फॉर्मॅटमध्ये चालणारी 21 bit education private limited, त्याचे संस्थापक भानुदास देठे, ते सायंटिफिक ऑफिसर होते, त्यांच्या इथे मी एक वर्ष काम केलं. त्यानंतर विद्यार्थी मित्र मी चिपळूणमध्ये एका कोचिंग क्लासमध्ये काम केलेलं आहे मॅनेजमेंटचं. त्यानंतर गोविंदराव निकम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सावर्डे येथे मी JEE NEET फाउंडेशनला जे शिकवलं, वारे सरांच्या प्रेरणेने, राजेंद्र कुमार वारे सरांच्या प्रेरणेने मी JEE NEET फाउंडेशनला शिकवलं. आणि विद्यार्थी मित्र, मी तुम्हाला खरं सांगेन की वारे सरांमुळं मी आज एवढा इम्प्रूव्ह होऊ शकलो.
विद्यार्थी मित्र, ज्याच्यामुळं आपण घडलो त्याचं नाव नेहमी आदराने घेतले पाहिजे. राजेंद्र कुमार वारे सरांनी जो सावर्ड्याला फाउंडेशनचा कोर्स चालू केला, त्याच्यामुळं मी आज माझे इन्स्टिट्यूट ओपन करू शकलो. का? कारण विद्यार्थी मित्र, माझा बेस तिथे शिकवल्यामुळे पक्का झाला. विद्यार्थी मित्र, मी या शैक्षणिक वर्षापासून सरनला जे ज्युनियर कॉलेज आहे तिथे 11-12वी फिजिक्सला मी शिकवतो. त्यानंतर मी इंग्लिश मीडियमला देखील शिकवतो आणि मी तिथे टेक्निकल विभाग आहे, त्या टेक्निकल विभागामध्ये सुद्धा मी माझं कार्य करत आहे. विद्यार्थी मित्र, या कार्यापुरता मी सीमित न राहता माझे पेपरला विविध प्रकारचे आजपर्यंत लेख येऊन गेलेले आहेत. त्याच्यानंतर मी सर्वसामान्य विद्यार्थ्यांना एक शैक्षणिक सल्ला फ्री देतो. विद्यार्थी मित्र, लक्षात घ्या, शैक्षणिक क्षेत्रामध्ये जर तुम्हाला एक चांगला शिक्षक म्हणून घडायचं असेल तर तुम्हाला तुमचं मन आहे ते निस्वार्थीपणे तुम्हाला आज झोकून द्यावं लागेल. विद्यार्थी मित्र हो, मी निस्वार्थीपणे आज झोकून देतोय आणि विद्यार्थी मित्र, काळाला अनुसरून मला काहीतरी फी घ्यावी लागते. हा काळाचा नियम आहे, जगाचा नियम आहे. ज्या जगामध्ये पैशाशिवाय काही चालत नाही हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. परंतु सर्वसामान्य विद्यार्थ्यांचा, पालकांच्या असलेल्या परिस्थितीचा, एक सामाजिक जाण याचा विचार करून माझे वडील स्वतः विनायक रामचंद्र राजवाडे हे प्राथमिक शिक्षक म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांचा पण प्रदीर्घ अनुभव आहे आणि अत्यंत खडतर परिस्थितीवर मात करून माझ्या वडिलांनी शिक्षण पूर्ण केलेलं आहे. मी माझ्या वडिलांचा मोठेपणा तुम्हाला जरूर सांगत नाही, मला मोठेपणा करण्याची गरज नाही, कारण मी नावच तेवढं माझं कमवलेलं आहे आणि निस्वार्थी भावनेतून मी आज विद्यार्थ्यांना ज्ञानदान करत आहे. मी तुम्हाला खात्री देतो, मी जो टॉपिक शिकवतो तो विद्यार्थ्यांना कधी आजपर्यंत कळला नाही असं नाही. किती ढ विद्यार्थी असला, जर एखाद्या विद्यार्थ्याला 35% मिळत असतील तर त्याला 70%पर्यंत नेण्याची माझ्यामध्ये ताकद आहे. विद्यार्थी मित्र हो, त्यासाठी मला देवाची साथ आहे, दैवी देणगी आहे माझ्याकडे असं मी संबोधतो. आणि माझे वडील एक प्रामाणिक माणूस आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं सगळे गुण आमच्याकडे आलेले आहेत. त्यामुळं मला नितांत घाबरण्याची गरज नाही. माझे वडील हे सवा जोशी विद्यालय डोंबिवली येथे 2.5 वर्ष किंवा 2 वर्ष त्यांनी माध्यमिकला शिकवलेलं आहे. 6 महिने श्रीराम विद्यालय लांजा वेरवली येथे त्यांनी स्वतः काम केलेलं आहे. माझ्या वडिलांचं क्वालिफिकेशन हे SSC D.Ed आहे. माझे वडील सरा देसाई कॉलेज रत्नागिरी येथे वडिलांनी माझ्या D.Ed केलेलं आहे. अत्यंत खडतर परिस्थितीवर मात करून हे शिक्षण पूर्ण केलं आहे त्यांनी. त्यानंतर प्राथमिक शाळा जिल्हा परिषद रत्नागिरी अंतर्गत ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, मराठी शाळा, त्याच्यामध्ये वडिलांची 35 वर्ष 8 महिने एवढी प्रदीर्घ सेवा झालेली आहे. मी माझा मोठेपणा हा कधीच जगाला सांगत नाही आहे. जगाला जेवढं कोऑपरेशन करता येईल आणि म्हणून मी फीसुद्धा कमी ठेवलेली आहे. विद्यार्थी मित्र, माझे शाळांना विविध आजपर्यंत प्राथमिक माध्यमिक शाळांना मी गायडन्स फ्रीमध्ये केलेला आहे. विद्यार्थी मित्र, तळागाळापर्यंत शिक्षण पोहोचवणं हाच आपल्या संस्थेचा उद्देश आहे. तर विद्यार्थी मित्र बघा, आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमेविषयी माहिती देणार आहे. आज गुरुपौर्णिमा आहे, दिनांक आहे 21/7/2024. गुरुपौर्णिमा हा भारतीय परंपरेत एक विशेष दिवस मानला जातो. आषाढ महिन्यातील पौर्णिमा किंवा आषाढ महिन्यातील तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेचा सण भारत, नेपाळ आणि भूटानमध्ये हिंदू, जैन आणि बौद्ध धर्मियांद्वारे साजरा केला जातो. गुरुपौर्णिमा ही पारंपरिकपणे एखाद्याच्या निवडलेल्या आध्यात्मिक शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी साजरी केली जाते. विद्यार्थी मित्र बघा की गुरुपौर्णिमा ही फक्त महाराष्ट्रापुरतीच मर्यादित नाही, तर गुरुपौर्णिमा ही सर्व धर्मियांसाठी समाविष्ट आहे. विद्यार्थी मित्र, गुरुला आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. तुम्ही गुरुचा जर अनादर करत असाल तर तुम्हाला ईश्वर कधीही माफ करणार नाही. विद्यार्थी मित्र, फक्त शाळेमध्ये शिकवणाराच गुरु असतो का? विद्यार्थी मित्र, बिलकुल चुकीचं आहे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला मोलाचा सल्ला देणारी व्यक्ती ही सुद्धा आपला गुरु ठरू शकते. म्हणजे ती व्यक्ती अनपढ जरी असेल, ती व्यक्ती नॉन लिटरेचर असेल, निरक्षर असेल, त्याला लिहिता वाचता येत नसेल, तरी सुद्धा तुम्हाला सांगतो की गुरु हा आजच्या काळामध्ये कोणीही तुमचा होऊ शकतो. क्षणाक्षणाला तुम्हाला गुरुची प्रेरणा येते. आता बघा, गुरुचं म्हणजे नेमकं काय आहे, महत्व काय आहे गुरुपौर्णिमेचं? प्राचीन काळात विद्यार्थी
तुमच्या पाल्याच्या गुणवत्ता वाढीची हमी देत सर्व गुणसंपन्न विद्यार्थी घडवणारी अग्रगण्य इन्स्टिट्यूट म्हणजे Genius coaching institute private limited. गेल्या 2 वर्षांपासून शिक्षण, संस्कार आणि संस्कृती या आदर्श त्रिसूत्रीवरती आधारित शास्त्रशुद्ध अभ्यास व सराव प्रणालीच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्यांना सर्व गुण संपन्न बनवत अवघ्या 2च वर्षात पालकांच्या विश्वासास पात्र ठरलेली. पहिली ते 12वी SSC व CBSE board, Marathi, इंग्रजी व सेमी इंग्रजी माध्यमांचे सर्व विषय, 11वी 12वी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी, त्याबरोबरच JEE, MHCET, NEET यांसारख्या परीक्षांची तयारी, शालेय स्तरावरती सर्व स्कॉलरशिप स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, सारे काही एकाच छताखाली उपलब्ध. ऑफलाईन व ऑनलाईन क्लासेस उपलब्ध. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या व आपला प्रवेश निश्चित करा. Genius coaching institute private limited, Swami Samarth Gruhanirman society, Swami Samarth मठाजवळ, मार्कंडी, चिपळूण. संपर्क 86052 94663.